जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण दुसऱ्या दशकातील अत्यंत महत्त्वाचा समास भक्ती निरूपण पाहतोय. हा दुसरा दशक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. या दशकाचं नाव मूर्ख लक्षणांचा असं आहे आणि या दशकामध्ये समर्थमध्येच भक्ती निरूपणही करतात. या अर्थी त्यांचा उद्देश स्पष्ट आहे. केवळ दुर्गुणांचा त्याग समर्थांना अपेक्षित नाही. केवळ हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का. तो त्याग आवश्यकच आहे, पण तो त्याग केल्यानंतर भक्ती मार्गाकडे येणं जास्त आवश्यक आहे. नाहीतर दुर्गुणांचा त्याग केला पण भगवंताच्या मार्गावर आलाच नाही तर त्याचा काय उपयोग. हा दशक जर आपण पाहिला तर याचा क्रम पहा. पहिल्यांदा समर्थ मूर्ख लक्षण सांगतात, मग उत्तम लक्षण सांगतात, मग पुन्हा कुविद्या लक्षण सांगतात आणि मग त्याच्यानंतर भक्ती निरूपण करतात. प्रत्येक ठिकाणी समर्थांची करुणा शब्दांमधून पाझरत आहे. तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला हे जमणार नाही, अशा अर्थानं समर्थांनी दोष दिलेला नाही आहे. कुणीतरी आपल्याला स्पष्टपणे सांगणारा लागतो की तुमचं कुठं चुकत आहे. आता आपल्यामध्येही किमान प्रामाणिकपणा पाहिजे श्रवण करण्याचा, म्हणजे प्रामाणिकपणानं ते ऐकण्याचा. जर आपण समर्थांनाच, म्हणजे मनोमन बरं का, समर्थांनाच जर असं सांगायला लागलो की नाही माझ्यामध्ये ही लक्षणे नाहीत, तर आपली गाडी तिथेच थांबणार आहे. आपण अंतर्बाह्य कसे असतो हे समर्थ जाणून आहेत, म्हणून त्यांनी मूर्ख लक्षण, कुविद्या लक्षण हे मुद्दामून सांगितलेलं आहे. या दुर्गुणांचा त्याग घडून भक्ती मार्गावर येणं जितकं आवश्यक आहे तितकंच भक्ती मार्गावरती असताना उत्तम गुण जवळ बाळगणंही आवश्यक आहे. असं पहा, शाळेमध्ये बरेच विषय असतात. इतिहास, भूगोल असतो, नागरिकशास्त्र असतं किंवा गणित असतं, विज्ञान असतं. प्रत्येक इयत्तेमध्ये आपण काही ना काही शिकून पुढे जात राहतो. असं होत नाही की मागचं शिकलेलं सगळं ज्ञान आपण टाकून देऊन मग पुढे जातो. हे खरं आहे की व्यक्ती सहावी पास होऊन सातवीत गेली, पण सहावीपर्यंत जे काही शिक्षण झालेलं आहे ते सातवीमध्ये आपल्या बरोबर येतं.
तसं मूर्ख लक्षणांमध्ये काय मूर्खपणा आहे हे समर्थांनी सांगितल्यानंतर त्यांनी उत्तम लक्षणं जी सांगितलेली आहेत ती जवळ बाळगून मग पुढे जाणं गरजेचं आहे. उत्तम लक्षणांमध्ये सावधानता पाहिजे. उत्तम लक्षणांमधून आपण घसरता कामा नये, म्हणून कुविद्या लक्षणही सांगितलं आहे. आता कुविद्या लक्षण आणि मूर्ख लक्षण या दोन्हींचा त्याग करून उत्तम लक्षणांना जर आपण जपून ठेवलं आणि मग भक्ती मार्गामध्ये शिरलो तर मनुष्य जन्माचं सार्थक आहे. एकूण आपण जे काही करत आहोत त्याचं पर्यवसान भगवंताकडं व्हायला पाहिजे हे समर्थांना ठसवायचं आहे. प्रत्येकाच्या वाटेला वेगवेगळं कर्म येईल, पण प्रत्येकजण जर मनुष्य असेल तर त्यानं भगवंताची प्राप्ती करून घेणं हे त्याच्या जन्माचं सार्थक आहे, हेच समर्थ वारंवार आपल्याला सांगतात. नाहीतर व्यवहारामध्ये आपण काल पाहिलं निरूपणात तसं चांगल्या व्यक्तीच्या कल्पना किंवा व्याख्या बऱ्याच आहेत, पण परमार्थदृष्ट्या किंवा दासबोधदृष्ट्या तीच व्यक्ती चांगली जिनं भगवंताची प्राप्ती करून घेतली. म्हणजे हे जीवनात नसेल तर बाकी असून नसल्यासारखं आहे, इतकं भगवत प्राप्तीला महत्त्व आहे. आणि त्या मार्गाला भक्तीच म्हटलं जातं आणि म्हणून भक्तीचं निरूपण लगेच कुविद्या लक्षण सांगितल्यानंतर समर्थांनी केलेलं आहे. या दशकाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या भक्तिनिरूपणानंतर लगेच त्रिगुणांबद्दल समर्थांनी विवरण केलेलं आहे. त्यातही त्यांनी रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण हा क्रम ठेवलेला आहे. सत्व रज तम हा क्रम न ठेवता किंवा तमोगुण रजोगुण सत्वगुण हा क्रम न ठेवता पहिल्यांदा त्यांनी रजोगुण ठेवलेला आहे, कारण त्याचाच सर्वात जास्त पगडा आपल्यावरती असतो. असो, तो भाग आपण त्या समासांच्या उजळणीच्या वेळी पाहूया. पण त्रिगुण सांगितल्यानंतर पुन्हा समर्थ सद्विद्या निरूपण करतात आणि मग विरक्त लक्षण सांगून पुन्हा पढत मूर्ख लक्षण सांगतात. पढत मूर्ख म्हणजे ज्याला सांगूनही कळत नाही असा, किंवा माहीत असतं काय चुकत आहे पण तरीही तो मूर्खपणा करतो, तो पढत मूर्ख. आता भक्ती निरूपण, मग त्रिगुणांचं लक्षण, मग सद्विद्या निरूपण आणि विरक्त लक्षण सांगितल्यानंतर पुन्हा मूर्खांच्याबद्दल समर्थांना का सांगावंसं वाटलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे, चिंतनीय आहे. कारण आपल्याला कळत असूनही आपण न करणं ही खोड आपल्यामध्ये खोल आहे. म्हणून समर्थ पुन्हा पुन्हा मूर्ख लक्षणांवरती येतात. म्हणजे एकूण या दशकाचा आराखडा बघितला तर काय करू नये, कसं असू नये, कसं असावं आणि काय अत्यावश्यक आहे हे सांगून पुन्हा कसं असू नये हे समर्थांनी सांगितलेलं आहे. मध्येच भक्तिनिरूपण घालून या दशकाला एक वैशिष्ट्य प्राप्त झालेलं आहे.
नरदेहाचं कल्याण कसं करता येईल या दिशेनं प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. कुणीही जन्मतः संत असेलच असं नाही. काही संत असतात जे अवतार घेऊन येतात, त्यांचं जीवन वेगळं. ज्या पद्धतीनं समर्थांनी चिंतन केलं तसं आपलं चिंतन कदापि असणार नाही. ज्या पद्धतीनं ज्ञानेश्वर महाराजांनी जीवन जगलं त्या पद्धतीचं जीवन आपलं असू शकत नाही. पण म्हणून आपण परमार्थ मार्गावरती येऊच नये असं मुळीच नाही. आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या आपण करणं आवश्यक आहे हे समर्थांना सुचवायचं आहे. म्हणजे पहा, एकीकडे आपण आपल्या दुर्गुणांचा त्याग केला, दुसरीकडे उत्तम लक्षणांमध्ये समर्थांनी सांगितलं की कशा पद्धतीनं तुम्ही जगा किंवा कसे राहा, कसं तुमचं आयुष्य असलं पाहिजे. आणि आता ते भक्ती निरूपणामध्ये सांगतायत की प्रयत्नपूर्वक तुम्ही भगवंताची भक्ती, एकूण काय भगवंतालाच तुमच्या जीवनामध्ये उतरवा. श्री महाराजांच्या प्रवचनात ते वारंवार सांगतात की प्रभू रामचंद्र तुमच्या घरातीलच कुणी एक आहे अशा भावामध्ये तुम्ही राहा. कुणी त्याला आपला मुलगा मानेल, कुणी नवरा मानेल, कुणी म्हणेल की मी भगवंताचा दास आहे. नातं कोणतंही असो पण ते भगवंताशी जोडा आणि तुमच्या प्रपंचात, तुमच्या कर्तव्यात राहा, सतत त्याच्या नामात राहा. हीच गोष्ट श्री महाराजांनी वारंवार सांगितली आहे. इथे आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी भगवंताकडे वळवण्याचा अभ्यास लपलेला आहे. कालच्याच निरूपणात आपण पाहिलं की अनुताप झाल्यानंतर त्याचा त्याग कसा करावा आणि भक्ती मार्गाकडे कसं वळावं यासाठी साधूंचा संग कसा धरावा हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. पण हा अनुताप केव्हा होईल? जेव्हा प्रयत्नपूर्वक आपण परमार्थ आपल्या जीवनामध्ये उतरवायला लागू तेव्हाच होईल, अन्यथा होणार नाही. म्हणजे मगाशी आपण जो श्री महाराजांनी सांगितलेला अभ्यास पाहिला तो जर आपण करायला लागलो तर त्या मार्गावरती आपल्याला आपल्यातले दोष कळतील. एक साधं उदाहरण पाहूया बरं का. आपण जेवायला बसलो, बायकोनं भाजी वाढली आणि भाजीत मीठच नाही आहे असं आपल्या लक्षात आलं. आता बायको मुद्दाम मीठ घालायचं नाही असं तर करणार नाही, पण भाजीत मीठ नाही आहे ही वस्तुस्थिती आहे. आता या परिस्थितीत ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं आहे, म्हणजे मगाशी पाहिलं तसं त्याच्याशी काहीतरी नातं जोडून ठेवलेलं आहे, त्याचं वागणं आणि ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं नाही त्याचं वागणं आपण पाहूया.
ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं नाही, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्तीच नाही, तो कदाचित आपल्या स्वभावानुसार वागेल. आता प्रत्येकाला वेगवेगळा स्वभाव मिळालेला असतो. कुणी चिडका असतो तर कुणी थोडा शांत असतो, कुणी पूर्णपणे शांत असतो तर कुणाला राग येतो पण तो बोलून कुणी दाखवत नाही. अनेक प्रकार आहेत स्वभावांचे. जो काही स्वभाव असेल तो या प्रसंगात वरती येईल. शांतपणे तो भाजी खाईल आणि नंतर कदाचित म्हणेल, आज भाजीमध्ये मीठ कमी होतं की काय. एखादा काही सांगायलाच जाणार नाही, मुकाट्यानं भाजी खाईल. एखादा चिडून पानावरून उठून निघून जाईल. एखादा बायकोवरती आरडाओरडा करील. वेगवेगळ्या पद्धतीनं एखादी व्यक्ती वागू शकेल. जसा स्वभाव तशी प्रतिक्रिया. ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं आहे त्याच्यावरही स्वभावाचा पगडा आहे, पण आत कुठेतरी हा भाव आहे की आपण रामाचे आहोत, आपण श्री महाराजांचे आहोत, आपल्या सद्गुरूंचे आहोत. जे काही वागणं होईल त्या वागण्याच्या मागे आणि पुढे किंवा वागत असताना मी माझ्या सद्गुरूंचा आहे किंवा मी भगवंताचा आहे या भावाचा लेप असेल. इथे मोठा फरक असा पडतो की आपला अभिमान बाजूला राहून आपण भगवंताचे आहोत हा भाव हळूहळू वरचढ ठरायला लागतो. अर्थात हा अभ्यासाचा विषय आहे. जितका अभ्यास जास्त तितका भाव जास्त मुरलेला आणि जितका भाव जास्त मुरलेला तितका अभिमानाचा पगडा कमी. ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं नाही, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्तीच नाही, तोही स्वभावानं वागेल. ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती आहे, ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं आहे, तोही स्वभावानंच वागेल. पण ज्याच्या जीवनात भगवत भक्ती नाही त्याला स्वभाव बाजूला टाकून आपल्या अभिमानाला सोडून जाण्याचा मार्गच नाही. ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं आहे त्याला तो मार्ग मोकळा आहे. स्वभावानं वर्तन होईल, पण मी भगवंताचा आहे हा भाव मुरवत गेल्यानंतर अभिमान बाजूला जाऊन अंतर्बाह्य खरोखरची शांती प्राप्त होईल. खरोखरची बरं का, कारण ज्यानं भगवंताला आपलं मानलेलं नाही तीही व्यक्ती स्वभावानं अंतर्बाह्य शांत असू शकेल, पण ती खरी शांत असेलच असं नाही. खरी शांतता याचा अर्थ मीचा पूर्णपणे लय होऊन मिळालेली शांतता, मनाचा अहंकाराचा पूर्णपणे लय होऊन मिळालेली शांतता. आणि अशी शांतता ज्यानं भगवंताला सद्गुरूंना आपलं मानलं त्याच्याच जीवनामध्ये उतरू शकते.
म्हणजे पहा, मनुष्य जन्म तसाच आहे, प्रसंगही सारखाच आहे, पण मनुष्य जन्मामध्ये आपण भगवंताला आपलं म्हणू शकतो, आपण सद्गुरूंचे होऊ शकतो. आणि हे जर होता आलं नाही तर आपण आपल्याच आत असलेल्या खऱ्या शांतीला प्राप्त होऊ शकत नाही. आणि आता हे एकदम कसं घडणार? हा प्रवाससुद्धा आतमधला आहे आणि हा सांगण्यासाठी सुद्धा संत भेटावा लागतो. म्हणून साधूंचा सहवास किंवा संत सहवास या विषयावरती समर्थ वारंवार येतात. शंकराचार्य जे सांगतात ना, त्या दुर्मिळ गोष्टींमध्ये पहिली गोष्ट नरदेह असला तरी दुसरी आणि तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, मुमुक्षत्व आणि संत समागम. संतांच्या सहवासात गेल्याशिवाय संतांना किंवा भगवंताला आपलं मानून आपल्या कर्मांमध्ये कसं राहायचं हे शिकायलाच मिळत नाही. आता काही हरकत नाही, सगळ्यांना संत सहवास मिळेलच असं नाही. समर्थ उपाय सांगतात, नाना शास्त्रे धांडोळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे. एवढंच न सांगून पुढे ते म्हणतात, अथवा की जे परोपकार अथवा ज्ञानाचा विचार निरूपणी सारासार विवेक करणे, पाळावी वेदांची आज्ञा कर्मकांड उपासना जेणे होईजे ज्ञाना अधिकार प्राप्त. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने काहीतरी एका भजने सार्थक करावे. ही यादी समर्थांनी अशाचसाठी दिली की कोणत्या ना कोणत्या मार्गानं भगवंताला आपण आपल्या जीवनामध्ये आणावं. जसं मगाशी बघितलं त्याप्रमाणे सगळ्यांना संतांची भेट होईलच असं नाही, पण म्हणून आपण वाट चालणं बंद करू नये. शास्त्रांना पाहावं, तीर्थांच्या ठिकाणी जावं, पुरश्चरण करावं. पापक्षया कारणे असे शब्द समर्थ वापरतात. इथे हे समजून घेणं गरजेचं आहे की मी देह हा जो आपला भाव आहे हेच मुख्य पाप आहे. बाहेरील पापपुण्यांचा इथे संदर्भ नाही. हीच मुळात समजूत गेली पाहिजे, हाच मुळात अभिमान गेला पाहिजे की मी म्हणजे हा देह आहे, मी म्हणजे माझं नाव, माझी जात, माझं कुळ, माझं गोत्र, माझं कर्तृत्व, माझं शिक्षण, माझा पैसा वगैरे वगैरे. हे मी काहीही नसून मी आधी भगवंताचा आहे हा भाव अंतरामध्ये उतरला पाहिजे. दुसऱ्यांवर आपण जेव्हा परोपकार करतो म्हणजे कोणत्याही अपेक्षेशिवाय किंबहुना आपण उपकार केलेला आहे ही स्मृतीही न बाळगता उपकार केला जातो, तेव्हा असा उपकार आपली चित्तशुद्धी घडवून आणतो.
पण असा उपकार समर्थ आपल्याला भक्ती जीवनामध्ये उतरवल्यानंतर करायला सांगतायत, साधूंच्या सहवासामध्ये आल्यानंतर करायला सांगतायत. बघा, अनुतापे करावा त्याग अथवा करणे भक्तियोग ही ओवी आधी आलेली आहे आणि नंतर त्यांनी उपकार करायला सांगितलं आहे. म्हणजे कोरड्या मनानं उपकार करू नये. उपकार करताना मगाशी पाहिलं त्याप्रमाणे एकतर अशी स्मृती, असा अभिमान असता कामा नये की मी हे करत आहे. तिथे मी भगवंताचा आहे, सद्गुरूंचा आहे असा भाव पाहिजे. अंतरामध्ये नाम सुरू पाहिजे आणि देहाकडून उपकार घडला पाहिजे. असं जर घडलं तर त्या उपकारानं निश्चित चित्तशुद्धी होते. झालेली चित्तशुद्धी जीवन वेगळ्या पद्धतीनं आपल्यासमोर आणते. उदाहरण सांगायचं झाल्यास नृसिंहवाडी तीर्थक्षेत्र आहे, दत्त महाराजांचं अलौकिक आणि जागृत स्थान. पण ज्याचं चित्त शुद्ध नाही आणि ज्याचं चित्त शुद्ध आहे त्या दोघांनाही तिथे गेल्यानंतर वेगळी अनुभूती येईल. पंढरपूरला पांडुरंगासमोर जो अशुद्ध चित्तानं जाईल त्याला कदाचित काहीच वाटणार नाही, पण शुद्ध चित्तानं जो पांडुरंगासमोर उभा राहील त्याला असं वाटेल की प्रत्यक्ष परमात्माच आपल्या पुढे आहे. त्याचे भाव अनावर होतील. आता हे घडलं कशामुळं? केवळ चित्तशुद्धीमुळं. अर्थात ज्याचं चित्त शुद्ध नाही त्याचंही चित्त शुद्ध व्हायला तीर्थांच्या ठिकाणची ऊर्जा उपयोगी पडेल यात काही संशय नाही. पण आपण जीवनभर तीर्थाच्या ठिकाणी पडून राहू शकत नाही. पांडुरंगावर कितीही प्रेम असलं तरी 5, 10, 15 मिनिटांनी का होईना आपल्याला त्या मूर्तीसमोरून उठून आपल्या घरी यावं लागतं. म्हणजेच जीवनामध्ये भगवंताला उतरवणं हा एकमेव उपाय शिल्लक राहतो आणि तोच उपाय वेगवेगळ्या प्रकारांनी करा असं समर्थ सांगतायत. मग त्यासाठी तुम्ही शास्त्रांचा अभ्यास करा, तीर्थांच्या ठिकाणी जा, पुरश्चरण करा, परोपकार करा, ज्ञानाचा विचार करा, निरूपणांमध्ये जा, सारासार विवेक करा, वेदांची आज्ञा पाळा, कर्मकांड करा, काहीही करा, पण भगवंताला आपल्या जीवनामध्ये उतरवा. काया, वाचा आणि मने उतरवा. एकाच अंगानं उतरवू नका. नुसतंच देहानं चालू आहे पण मन दुसरीकडेच आहे, किंवा मनानं करत आहे पण देह नको त्या कर्मांमध्ये अडकला आहे, असंही करू नका. सर्व दृष्टींनी भगवंताला आपल्या जीवनामध्ये आणा तर सार्थक होईल. जन्मालियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होये, असं कळवळून समर्थ म्हणतात.
हे जर केलं नाही तर मग काय, जे करत नाहीत असे अनंत लोक जगामध्ये असतील, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? जन्म मग मरण, मग पुन्हा जन्म, मग पुन्हा मरण, हे सुरूच आहे. यातून बाहेर येण्याचा, भगवंताला आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा जो प्रयत्न करील तोच काहीतरी विशेष करील या नरदेहामध्ये येऊन. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. समर्थांना जे या समासात सांगायचं आहे त्याचं सगळं सार एका ओळीमध्ये ते मांडतात. आपलं आत्महित करणं यासाठीच नरदेह प्राप्त झालेला आहे मुख्यतः. तर ते करावं आणि ते केलं नाही तर आपला जन्म वाया जाईल. त्यासाठी जे करता येईल ते करावं. यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. सतत ध्यास धरावा भगवंताचा, सद्गुरूंचा, सद्गुरूंच्या कृपेचा. सद्गुरुपदिष्ट साधना लाभली असेल तर भाग्यच आहे. त्या साधनेमध्ये जास्तीत जास्त राहावं. आपण भगवंताचे आहोत. आपण म्हणजे हा देह नाही, यातील मन, बुद्धी, चित्त, अहंकार काहीही नाही. आपण सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म आहोत. या भावामध्ये राहण्याचा अभ्यास करावा. प्रत्येक अंगानं भगवंताला आपल्या जीवनामध्ये उतरवत जावं आणि अशा रीतीनं आपला दिवस संपवावा. असा एक एक दिवस जगत गेलं की जीवनाची सार्थकता निश्चित होईल. सेकंदांनीच मिनिट बनलेला असतो, मिनिटांनीच तास आणि तासांनीच दिवस आणि दिवसांनीच आयुष्य बनलेलं असतं. त्यामुळं या क्षणाला आपण काय करत आहोत तेच करणं आणि करत राहणं यानंच आपलं जीवन घडत असतं. मग काय केलं तर आपलं जीवन घडेल आणि सार्थकता होईल? समर्थ म्हणतायत, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. भगवंताकडे प्रत्येक क्षण लावला तर जीवन भगवन्मय होणार, यात काही शंका नाही. आणि ही गोष्ट कोणाच्या जीवनामध्ये नाही अशा माणसांचंही वर्णन समर्थ करतात. म्हणजे मनुष्य जन्म मिळालेला आहे पण भगवंताकडे तो वळलेला नाही. त्याच्या सुरुवातीलाच समर्थ म्हणतात, हे काहीच न धरी जो मनी, तो मृत्यप्राय वर्ते जनी, जन्मा येऊन तेणे जननी वायाच कष्टविली. जन्म घेऊन त्यांना आपल्या आईला विनाकारणच कष्ट दिले असं समर्थ म्हणतात. एकामागून एक यादीच दिली आहे समर्थांनी की ज्यांच्या जीवनामध्ये परमार्थ असत नाही, भक्ती प्रेम असत नाही, त्यांचं जीवन कसं आहे.
ही यादी देण्याचं एकमेव कारण असं आहे की आता लक्षात आलं ना की कशा पद्धतीनं भक्ती जीवनामध्ये पाहिजे, तर ज्यांच्या जीवनामध्ये नसते त्याही माणसांचं लक्षण पहा. नाही सद्बुद्धी, नाही गुण, नाही कथा, नाही श्रवण, किंवा समर्थ म्हणतात नाही संध्या, नाही स्नान, नाही भजन देवतार्चन, नाही मंत्र जप ध्यान मानसपूजा, नाही भक्ती, नाही प्रेम, नाही निष्ठा, नाही नेम, नाही देव, नाही धर्म अतीता अभ्यागत, हे काहीच त्यांच्या जीवनामध्ये नाही. शांती नाही, क्षमा नाही, दीक्षा नाही, मित्री नाही, शुभाशुभ काहीच नाही, साधनादिक. अनेक प्रकारे समर्थ वर्णन करतात आणि आपल्याला सावध करतात की अशा पद्धतीनं तुमचं जीवन ठेवू नका. नरजन्मामध्ये आलेला आहात तर भक्ती जीवनामध्ये उतरवा, भगवंताला जीवनामध्ये आणा, त्याच्याशी काहीतरी नातं जोडा, वेगवेगळ्या प्रकारांनी का होईना त्याची भक्ती करा, त्याला आपलं म्हणा, तरच कुठेतरी परमार्थ मार्गावरती अग्रेसर व्हाल आणि जीवनाचं सार्थक होईल. जे नरदेह प्राप्त होऊनही भगवत भक्तीला लागत नाहीत त्यांचं वर्णन करून झाल्यानंतर समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, ऐसे प्रकारीचे पाहता जन ते जीतची प्रेता समान, त्यासी न करावे भाषण पवित्र जनी. त्यांच्याशी तुम्ही बोलायलाही जाऊ नका, कोणतेही संबंध ठेवायला जाऊ नका, असं समर्थ म्हणतायत. ते जिवंत आहेत पण प्रेतासारखे आहेत. कारण एकच की त्यांनी भगवंताला आपल्या जीवनामध्ये उतरवलं नाही. पुण्यसामग्री पुरती तयासीच घडे भगवत भक्ती, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची. जर पुण्यसंचय असेल तरच भगवत भक्ती घडेल. पण म्हणून आपण विचार करू नये की आपला पुण्यसंचय आहे की नाही. आज या क्षणाला उपदेश कानांवरती येत आहे तर याच क्षणाला ठरवावं की आता समर्थ सांगतायत त्याप्रमाणे येन केन प्रकारेण मी भगवंताला आपल्या जीवनामध्ये उतरवेन, त्याच्या नामाला लागेन, त्याच्या अनुसंधानात राहीन, त्याची भक्ती करेन. समर्थ म्हणतात जे जसं जसं करतात तसं तसं त्यांना फळ प्राप्त होतं. हा कर्माचा न्यायच समर्थांनी शेवटी मांडला. भगवत भक्ती केली तर भगवंताची प्राप्ती आहे, नाही केली तर प्राप्ती नाही. निर्णय आपल्या हातात आहे. आपण ही उजळणी अशीच सुरू ठेवूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.